प्रीती पण मानवचा विचार करत प्रॅक्टिकल लॅबमध्ये येते. मानव पण महाजन सरांसोबत जेवण करत असतो. असेच एक दोन तास निघून जातात. प्रीतीचे पण प्रॅक्टिकल संपते आणि ती घरी जायला निघते. मानव पण घरी जायच्या तयारीत असतो तोच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर रवीचा फोन असतो. मानव फोन घेत, हां बोल रवी. मानव आपल्या नेहमीच्या ठिकाणी येऊन भेट. हो आलोच. आणि ते फोन ठेवतात. काही वेळाने ते दोघं त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी येतात आणि चहा पीत बोलत असतात. रवी मानवची मस्करी करत, काय रे मानव, आजकाल खूप हॅपी दिसतोस तू, त्याचे कारण वहिनी तर नाही ना? रवीचे बोलणे ऐकून मानव गालातल्या गालात हसतो. चांगले आहे मित्रा, वहिनीच्या येण्याने तुझ्यात बदल होतोय खूप छान. काय मग वहिनीला फोन दिला आहे तर एकमेकांना फोन करतात की नाही? यावर मानव काहीही बोलत नाही. मानव वहिनीने फोन नाही केला तर तू करायचा तिला फोन. रवी मानवला समजावत होता आणि मानव ऐकण्याचे काम करत होता. बराच वेळ बोलून ते घरी जायला निघतात. काही वेळाने मानव घरी पोहोचतो. बाईक पार्क करून आत येतो. त्याच्या रूममध्ये जाणार तोच आई त्याला किचनमधून आवाज देतात, मनू आलास का रे? हो आई आलो. थांब पाणी आणते तुझ्यासाठी. आणि त्या पाणी घेऊन येतात. मानव पाणी पीत असतो आणि आई त्याला विचारत असतात, मानव प्रीतीशी बोललास की नाही? मानव लाजत, हो बोललो ना. मुलाला लाजताना बघून आई गालातल्या गालात हसत होत्या. आईंनी पण त्याला जास्त काही विचारले नाही आणि मानव हसत त्याच्या रूममध्ये निघून गेला. आई हसत हॉलमध्ये सोफ्यावर बसल्या. तोच त्यांचा फोन वाजला. वर्षाचा फोन होता. हां बोल वर्षा. आई तुला माहिती आहे का आपल्या प्रोफेसरनी किती वर्षानंतर त्याचा व्हॉट्सॲपचा DP change केला आहे आणि या वेळेला जो DP ठेवला आहे तो त्याचा आणि वहिनीचा आहे. वर्षाचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद होतो. काय खरंच वर्षा? हो आई, मी आताच पाहिले. असंच काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. आई पण त्यांचा मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ओपन करतात आणि DP पाहतात. प्रीती आणि त्याचा DP बघून आईंना पण खूप आनंद होतो. त्या देवाला नमस्कार करत, देवा तुझे असेच आशीर्वाद राहू दे माझ्या मुलांवर. प्रीतीच्या येण्यामुळे मानव खरंच खूप बदलला होता. इकडे प्रीती किचनमध्ये काम करत होती पण लक्ष मात्र फोनकडे होते. मनाला वेगळीच हुरहुर वाटत होती. शेवटी त्याला जो फोन करायचा होता. काही वेळाने मामी, मामा आणि प्रीती जेवण करतात. प्रीती किचनचे आवरून तिच्या रूममध्ये निघून जाते. आत येताच मोबाईल चेक करते पण मानवचा मेसेज आणि फोन काहीही नव्हते. इकडे आई आणि मानवचे जेवण झाल्यानंतर मानव त्याच्या रूममध्ये बसून कॉलेजचे काम करत होता. त्याला तर प्रीतीशी बोलायची खूप तीव्र इच्छा झाली होती पण तो आज मुद्दामहून तिला मेसेज, फोन करत नव्हता. त्याला पाहायचे होते प्रीती फोन किंवा मेसेज करते का म्हणून. असंच एक तास होऊन गेला. अजून पण दोघांपैकी कुणीच फोन, मेसेज केला नव्हता.
आता प्रीतीच विचारात पडते. ते यांनी मला फोन करायला सांगितलेला, मी अजून पण यांना फोन केला नाही. यांना करू का फोन? ती मानवला फोन करण्यासाठी फोन हातात घेते पण पुन्हा बेडवर ठेवून देते. प्रीती अशी काय वागतेय? तुलाच त्यांना फोन करावा लागेल. तिने पुन्हा फोन हातात घेतला. तिचे हृदय तर 100च्या स्पीडने पडत होते. शेवटी ती हिंमत करून मानवला फोन करते. फोन लागला तर होता. तिला रिंग ऐकू येत होती. मानवचा फोन पण शेजारीच असल्यामुळे फोन वाजतच होता. तो फोनकडे पाहतो आणि प्रीती हे नाव बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो बराच वेळ त्या नावाकडे पाहत असतो. फोन मात्र उचलत नाही. त्याच्या लक्षात येताच तो फोन उचलतो. फोन उचलताच हॅलो तिचा तो मंजूळ आवाज ऐकून मानवचा चेहरा खुलतो. हॅलो तो पण एवढंच बोलतो. पलीकडून प्रीती काहीही बोलत नाही. त्याला हसू येतं. तो हसत प्रीती म्हणतो, अहो. प्रीती अहो अहोच बोलणार आहेस का? दुसरं काहीतरी बोल ना. ते ते जेवण झाले तुमचे? मानव तिची मस्करी करत. नाही, तुझ्या फोनची वाट पाहत होतो. म्हटले तू फोन केलास तर जेवण करेल, नाहीतर नाही करणार. ती गोंधळून पुन्हा अहो म्हणते. आणि तिच्या तोंडून अहो ऐकून मानव तोंडावर हात ठेवून हसत असतो. ती पुन्हा अहो म्हणते. बरं बरं तुझे झाले का जेवण? हो झाले माझे पण जेवण. उद्या कॉलेजला जायचे असेल ना? हो जायचे आहे ना. बरं मग मी येऊ का तुला उद्या भेटायला कॉलेजनंतर? त्याच्या प्रश्नाने ती गोंधळून गेली. पण उत्तर तर तिलाच द्यावे लागणार होते. त्याने पुन्हा विचारले, प्रीती येऊ ना तुला भेटायला? हं. ती एवढंच बोलली आणि मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. बरं झोप निवांत, मी येईल तुला भेटायला. बाय. ती पण बाय बोलली आणि तिने फोन कट केला. उद्या मानव तिला भेटायला येणार आहे यानेच ती हॅपी झाली. खूप हॅपी होती. हसतच बेडवर पडली आणि मोबाईलमध्ये त्या दोघांचा डीपी तिने ओपन केला आणि त्यावर ओठ टेकवले आणि मानवचा विचार करत तिचा कधी डोळा लागला तिचं तिला कळाले नाही. इकडे मानवचे पण तसेच काहीसे हाल होते. तो कॉलेजचे काम करत होता. पण प्रीतीशी बोलल्यानंतर त्याची कामं करायची इच्छाच नव्हती. तो पण बेडवर आडवा झाला आणि प्रीती आणि त्याचे एंगेजमेंटचे फोटो पाहत होता. ते फोटो पाहत असताना नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. आणि तो एका फोटोवर त्याचे ओठ टेकवतो आणि झोपेच्या स्वाधीन होतो. दुसऱ्या दिवशी प्रीती तिच्या नेहमीच्या वेळेवर उठली आणि तिने किचनचे सगळं काही आवरले. ते झाल्यानंतर ती कॉलेजला जाण्यासाठी तिचं आवरायला रूममध्ये निघून गेली. तिला राहून मानव काल तिला म्हटलेलं आठवत होतं की आज भेटायला येईल म्हणून. आज कधी नव्हे ते प्रीती छान अशी तयारी करते. सिंपल तयारीमध्ये पण ती खूप क्यूट आणि सुंदर दिसत होती. तिने सिंपल असा पंजाबी ड्रेस घातला होता. कपाळी नाजूकशी टिकली, हातात बांगड्या, खूप छान ती दिसत होती. सगळं आवरून झाल्यानंतर तिने बॅग घेतली आणि ती कॉलेजला निघून गेली. आज मानव पण लवकरच उठला होता. आज त्याला त्याच्या बायकोला जे भेटायला जाणार होता म्हणून शेविंग करून रेडी होता.
आज तो पण खूप हँडसम दिसत होता. तो बाहेर येताच आईला गुड मॉर्निंग म्हटला. आई तर काही न बोलता त्याच्याकडे प्रेमाने पाहत होत्या. त्याच्याकडे बघून त्यांना अंदाज आला होता मानव आज प्रीतीला भेटणार म्हणून. त्या मानवची मस्करी करत, मानव आज तू हाफ डे घेशील का? ते मला वर्षाताईकडे जायचे आहे. आई हे बोलताच मानवचा चेहरा पडतो. आईच्या लक्षात येते पण त्या नॉर्मल असतात. अगं आई तू कॅब करून जाशील का? वाटल्यास मला फोन कर, मी बुक करून देतो तुला. पण आज माझ्याकडून तरी घरी लवकर येणे शक्य नाही गं. त्याचे बोलणे ऐकून आई गालातल्या गालात हसत होत्या. त्या दोघांनी मिळून नाश्ता केला आणि मानव आईला बाय बोलून निघून गेला. काही वेळाने तो कॉलेजला पोहोचला. त्याच्या लेक्चरला अजून वेळ असल्यामुळे तो दुसऱ्या विषयाचे बुक वाचत होता. मानव आणि प्रीतीची एंगेजमेंट होऊन 2 ते 3 दिवस झाले होते. स्नेहा मॅडमना खरंतर मानवशी बोलायचे होते पण तो कामात असल्यामुळे त्यांच्याशी बोलताच आले नाही. स्नेहा मॅडम मुद्दाम मानवजवळ येतात. सर कॉंग्रॅच्युलेशन एंगेजमेंट झाल्याबद्दल. मानवने गोंधळून मॅडमकडे पाहिले आणि नंतर पुन्हा त्याची नजर बुककडे वळवली आणि खाली पाहतच thank you म्हटला. सर कॉलेज झाल्यानंतर तुमच्याकडे वेळ असेल तर माझ्यासोबत कॅफेमध्ये येणार का? मानव मॅडमकडे पाहत, आलो असतो पण आजचा दिवस माझ्या बायकोचा आहे. मी तिला सांगितले आहे आज कॉलेजनंतर भेटायला येईल म्हणून. सॉरी. मानव एवढंच बोलतो आणि त्याचे बुक घेऊन लेक्चरला निघून जातो. स्नेहा मॅडमचा चेहरा चांगलाच पडला होता. खरंतर स्नेहा मॅडमचे लग्न झाले नव्हते आणि त्यांना मानव खूप आवडायचा. पण आता मानवचे पण लग्न ठरल्यामुळे त्यांची खूप चिडचिड होत होती. मानव त्याच्या लेक्चरमध्ये बिझी असतो तर प्रीती तिच्या. दोघांना पण असे झाले होते कधी कॉलेज संपताय आणि ते भेटताय. असाच दिवस निघून गेला आणि कॉलेज सुटले. कॉलेज सुटताच प्रीतीचे हृदय जोराने पडत होते कारण मानव जो भेटायला येणार होता. मानव पण त्याचं आवरून तिला भेटायला जायला निघाला. कारण दोन वेळेला पण तो उशिरा पोहोचला होता. पण त्याला ह्या वेळेला उशीर करायचा नव्हता. तो पटकन त्याची बॅग घेऊन निघाला. इकडे प्रीती त्याची वाट पाहत होती आणि तिला समोरून मानवची बाईक येताना दिसली. त्याची बाईक दिसताच ती गालातल्या गालात हसली. मानव दुरूनच तिच्याकडे पाहत होता आणि त्याला समजतं ती लाजली म्हणून आणि तो पण गालातल्या गालात हसतो. मानवची बाईक तिच्या समोर येऊन थांबते. मानव स्माईल करत तिला हॅलो म्हणतो. प्रीती पण एक नजर त्याच्याकडे पाहते आणि स्माईल करत हॅलो म्हणते आणि पुन्हा नजर खाली घेते. मानव हसत, देवा किती लाजते ही. तो वातावरण बदलवण्यासाठी म्हणतो, निघायचं का? प्रीती पण हो म्हणून मान हलवते. मानव हेल्मेट घालतो आणि तिच्याकडे पाहत बस म्हणतो. प्रीती पण त्याच्यामागे बसते आणि तो गाडी स्टार्ट करतो. कुठे जातोय हे प्रीती त्याला विचारत नाही. तो तिला घेऊन रावेतच्या एका गार्डनमध्ये घेऊन येतो. ते दोघं आत जातात आणि खाली लॉनवर बसतात. आता प्रीतीला त्याच्यासोबत थोडंफार रिलॅक्स वाटत होतं. मानव तिच्याकडे पाहत, प्रीती आपण इथे बसायला नाही आलोय. बोल काहीतरी. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते खरं पण तिला काय बोलावे कळत नव्हते. ती लाजत, काय बोलावे कळत नाहीये. तिचं पण बरोबर होतं. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपण ठरवतो की काय बोलावे, पण आपल्या जवळची व्यक्ती आपल्यासमोर असली की काय बोलावे सुचतच नाही. तसंच काही प्रीतीचे झाले होते. काही नाही म्हणून ती मान हलवते. प्रीती हळूहळू होईल तुला सवय. मी समजू शकतो. बरं चल आपण बाहेर जाऊया आणि ते दोघं उठून बाहेर जातात. बाहेर येताच त्याला समोर बर्फाचा गोला दिसतो. तो पुढे आणि प्रीती त्याच्यामागे चालत होती. तो गोल्याच्या गाडीजवळ येऊन थांबतो. मानवने तिच्यासाठी दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे गोले घेतले होते आणि तिच्याजवळ आला. खरंतर प्रीतीला एकदा तरी गोला खायचा होता, पण तिने कधीच कॉलेजच्या बाहेरचा गोला खाल्ला नव्हता. पण आज मानवने तिच्यासाठी आणला होता आणि तिला खूप आनंद झाला होता. त्याने दोघं बाऊल तिच्यासमोर पकडले. मानव तिच्याकडे पाहत, घे तुला जो आवडेल तो. प्रीती पटकन एक बाऊल घेते आणि खायला सुरुवात करते. खाताना अगदी निरागसपणे खात होती आणि आपला मानव पण खात तिच्याकडे पाहत होता. ती तिच्या धुंदीत खात होती. रेड कलर असल्यामुळे तिचे ओठ लाल झाले होते आणि ओठांच्या खाली पण लाल झाले होते. तिचं खाऊन झाल्यानंतर ती मानवकडे पाहते तर तो तिच्याकडेच पाहत असतो. तो त्याचे बाऊल पण तिला देतो आणि प्रीती ते आनंदाने घेते आणि खात असते. तिचे खाऊन झाल्यानंतर मानव त्याच्या हाताने तिच्या ओठांजवळ लागलेला कलर पुसतो. त्याने असा अचानक हात लावल्यामुळे ती शहारते पण लाजून तिची नजर खाली वळवते. मानव मात्र तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असतो. प्रीती आपण इथे बाहेर थोडा वेळ बसायचे का? ती हो म्हणून मान हलवते. ते दोघं बाजूला बाकावर बसतात. मानव तिला विचारतो, प्रीती तू BCA ला आहेस म्हणजे तू पुढे जाऊन कुठला सब्जेक्ट घेशील? ती मी कॉम्प्युटर सब्जेक्ट घेईल. तिची चॉईस आवडली त्याला. हम्म, तुला आवडेल तोच सब्जेक्ट घे. अजून तुला दुसरं काही करायला आवडेल का? दुसरे म्हणजे? तिला कळत नव्हते काय बोलावे ते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून त्याला अंदाज येतो. अगं म्हणजे तुला दुसरे क्लास करायला आवडतील का? तुला जबरदस्ती नाहीये पण तुला जर करायचे असतील तर तू करू शकतेस. ती फक्त हो म्हणून मान हलवते. आता बराच उशीर झाला होता. अंधार पण पडला होता. घरी माहिती होतं प्रीती आणि जावईबापू सोबत आहे म्हणून मामा निवांत होते. मानव घड्याळात पाहत, प्रीती बराच उशीर झाला आहे. भूक लागली असेल ना? ती पण हो म्हणते कारण तिला पण भूक लागली होती. चल जाऊया आणि ते दोघं जायला निघाले. मानवने गाडी एका हॉटेलजवळ थांबवली. मानवसोबत हॉटेलमध्ये यायची ती प्रीतीची दुसरी वेळ होती. पण आज जे त्या हॉटेलमध्ये आले होते तिथे बऱ्यापैकी गर्दी होती. मानव बाईक पार्क करून तिच्याजवळ येतो. चल आत जाऊया आणि ते दोघं आत येतात. आत येताच प्रीती तिची नजर फिरवते आणि गोंधळते कारण हॉटेलमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती. आधी मानव तिला ज्या हॉटेलमध्ये घेऊन गेला होता तिथे गर्दी नसल्यामुळे प्रीती बिनधास्त होती पण इथली गर्दी बघून ती घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मानव तिचा हात पकडतो आणि ती मानवकडे पाहते. प्रीती चल तिकडे जाऊन बसूया आणि ते एका साईडला टेबलला जाऊन बसतात. आता ती थोडी रिलॅक्स वाटत होती. मानव मेनू कार्ड पाहत तिला विचारतो, तुला काय ऑर्डर करायचीय?
ते मला काही कळत नाही, तुम्ही ऑर्डर करा. मानव हसत, आज ठीक आहे मी ऑर्डर करतो पण यापुढे पण ऑर्डर तू करायचे. तुला पण आवड आहे ना, मग तुला जे आवडेल ते बिनधास्तपणे ऑर्डर करायचे. प्रीती फक्त हो म्हणते. मानव त्या दोघांसाठी कढई पनीरची भाजी ऑर्डर करतो. प्रीती अजून पण इकडे तिकडे पाहत होती. मानव तिला आवाज देतो, प्रीती. ती त्याच्याकडे पाहत काय म्हणते. प्रीती आता आपले लग्न होणार आहे. मला माहिती आहे ही वेळ अशीच असते, काय बोलावे कळत नाही. पण हळूहळू तुला सवय केली पाहिजे. म्हणजे काही काही विषयावर बोलायचे, असे शांत नाही राहायचे. मानव तिला समजावत होता आणि त्याचे बोलणे तिला पण पटत होते. तोच त्यांची ऑर्डर येते. ते दोघं मिळून जेवायला लागले. जेवण करत असताना पण मानव तिला काही ना काही प्रश्न विचारत होता आणि प्रीती पण त्याला उत्तर देत होती. त्यांचे जेवण झाल्यानंतर ते जायला निघाले. आधी मानव प्रीतीला तिच्या मामांकडे सोडणार होता आणि नंतर घरी जाणार होता. काही वेळाने त्यांची गाडी मामाच्या घराजवळ थांबते. प्रीती खाली उतरते आणि मानवच्या समोर येऊन उभी राहते. चल बाय, मी पण निघतो. तो प्रीतीकडे पाहत बोलतो. तोच प्रीती त्याला आवाज देते, अहो. तो हेल्मेट काढत तिच्याकडे पाहत काय म्हणून विचारतो. ते तुम्ही सावकाश घरी जा आणि पोचल्यानंतर मेसेज करा. त्याची काळजी करतेय हे बघून मानवला खूप छान वाटले. हो नक्की. मानव हसत म्हणतो. ते आणि ती बोलायची थांबते. अगं बोल, काय बोलत होतीस? ते उद्या पुन्हा येणार मला भेटायला? हे विचारत असताना तिचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले होते. पण तिच्या विचारण्याने मात्र आपल्या हिरोला खूप आनंद झाला होता. हो हो येईल ना. मानव म्हणतो. चल बाय, जातो मी. अहो जातो नाही येतो म्हणावे. ती बोलायच्या ओघात बोलून गेली आणि लक्षात येताच लाजून खाली पाहायला लागली. मानव पण हसत चल येतो मी आणि तिला बाय बोलून निघून गेला. प्रीती पण स्माईल करत आत आली. खूप हॅपी होती ती. इकडे बाईक चालवत असताना मानव पण प्रीतीचा विचार करत होता आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. खूप हॅपी होता तो पण. प्रीती फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. जेवण करून आल्यामुळे तिला जास्त काही काम नव्हतं. मानवचा विचार करत होती. इकडे मानव पण घरी पोहोचला. पोहोचल्या पोहोचल्या त्याने प्रीतीला मेसेज केला पोचलो म्हणून. तो पण त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाला. तोच त्याला महाजन सरांचा फोन आला आणि मानव त्यांच्याशी बोलून लॅपटॉप ओपन करून मेल चेक करत होता. मेल चेक करत असताना त्याला प्रीतीची आठवण झाली आणि तो चेअरवर मागे टेकला आणि डोळे बंद केले. डोळे बंद करताच तिचा निरागस चेहरा नजरेसमोर पडला. तिचा चेहरा आठवून त्याला खूप छान वाटत होते. खरंच प्रीती खूप वेगळी आहेस तू. म्हणजे इतर मुलींसारखी नाहीये तू. नाहीतर आमच्या कॉलेजमध्ये तुझ्या वयाच्या मुली माझ्याकडे कोणत्या नजरेने पाहतात हे मलाच माहिती. सरांनासुद्धा सोडत नाही. पण माझी प्रीती या मुलींपेक्षा खूप म्हणजे खूप वेगळी आहे. माझी नाजूक बाहुलीच आहे. मानव हसत म्हणतो. काही वेळ तिचाच विचार करत असतो आणि त्याला म्हणजे सरांनी सांगितलेले काम आठवते आणि तो पुन्हा कामात व्यस्त होतो. प्रीतीची आठवण तर येत होती पण काम पण महत्त्वाचे होते. प्रीती पण त्याचा विचार करत जागी असते.
तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. तिला माहिती होतं मामा असतील म्हणून ती दरवाजा ओपन करते. बाळा झोपली होतीस का? नाही मामा, या ना. मामा आत येतात. बाळा मला माहिती आहे लग्नाच्या आधी मुलींना ज्या काही वस्तू लागतात त्याची काळजी मुलींची आई सगळ्यात जास्त घेते. पण ताई तर तुझ्यासोबत नाहीये. पण तू काळजी करू नकोस. आणि मामा तिच्या हातात एक पाकीट देतात. ती मामांकडे पाहत, यात काय आहे? बाळा यात पैसे आहे. तुला लागणाऱ्या गोष्टी तू घे. जे जे तुला घ्यायचे असेल ते घे. खरं तर हे तुझ्या मामीने तुला सांगायला पाहिजे होते आणि तुझ्यासोबत येऊन तुला लागणाऱ्या वस्तू घेऊन द्यायला पाहिजे होत्या. पण असो. मामा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा उद्या जाऊन घेऊन ये वस्तू. हो मामा, ती एवढीच बोलते. त्या घरात मामाच अशी व्यक्ती होती की त्या प्रीतीला खूप समजून घेत होते. येतो बाळा मी. आणि मामा निघून जातात. प्रीती पैसे बॅगमध्ये ठेवते आणि बेडवर आडवी होते. एकदा मोबाईल ओपन करते. मानवचे मेसेज बघून तिला खूप आनंद होतो. तिने मानवला सांगितले होते पोचलात की मेसेज कराल आणि मानवने तिला मेसेज केल्यामुळे ती खूप हॅपी होती. त्याने लावलेला DP ती ओपन करते आणि त्यावर ओठ टेकवून ती झोपेच्या स्वाधीन होते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रीती तिच्या नेहमीच्या वेळेवर उठून किचनमध्ये जाते. नाश्ता जेवण बनवते आणि किचन आवरून रूममध्ये जाते. कॉलेजला जायची तयारी करत असते. तिला आठवतं की आज तिला वस्तू आणायला जायचे आहे. ती विचार करत असते, यांना विचारू का? ते येतील का माझ्यासोबत? ती विचार करत असते आणि एक दीर्घ श्वास घेऊन ती मोबाईल हातात घेते आणि मानवला फोन करते. इकडे मानव पण त्याचा आवरत असतो. फोन चार्जिंगला लावलेला असतो. त्याला वाटतं रवीचा फोन असेल कारण सकाळी सकाळी रवीच त्याला फोन करायचा. तो फोनजवळ जातो आणि फोनवरचे नाव बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते कारण फोन तर त्याच्या बायकोचा होता. तो हसत फोन घेतो आणि हॅलो बोलतो. पलीकडून प्रीती पण हॅलो बोलते. काय झाले प्रीती, आज सकाळी सकाळी फोन केलास तू? ते ते अगं बोल, घाबरू नकोस. ते मला काही सामान घ्यायचं आहे, तर तुम्ही संध्याकाळी फ्री आहात का? तिने आज पहिल्यांदा त्याला स्वतःवरून विचारल्यामुळे मानवला खूप आनंद होतो. मानव हसत, हो येईल ना, पण आपल्याला कुठे जायचे आहे? ते तुम्ही या मग मी सांगते तुम्हाला. हो हो येतो मी संध्याकाळी. आणि त्याचे बोलणे ऐकून प्रीतीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तू जिथे थांबतेस ना तिथेच थांबशील, मी येतो संध्याकाळी. हो चालेल. बरं बाय, मी पण कॉलेजला निघायच्या तयारीत आहे. नाश्ता झाला तुझा? नाही अजून करेल आता. तुमचा झाला? नाही मी पण करेल. आणि ते बोलून फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर दोघं पण गालातल्या गालात हसत असतात. मानव तर यासाठी हॅपी असतो की तिने त्याला हक्काने आज पहिल्यांदा विचारले होते आणि प्रीती पण यासाठी हॅपी असते की तिने तिच्या मामांच्या व्यतिरिक्त तिच्या जवळच्या व्यक्तीला विचारले होते. दोघांनी पण नाश्ता केला आणि ते कॉलेजला निघून गेले. मानव त्याच्या कामात तर प्रीती लेक्चर करण्यात बिझी होती. कधी कॉलेज सुटायची वेळ झाली दोघांना पण कळले नाही आणि आता हुरहुर होती ती एकमेकांना भेटण्याची. प्रीती त्याची वाट पाहत उभी होती आणि आपले प्रोफेसर पण तिला भेटायला निघाले होते. मानव ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे त्याला उशीर होत होता. प्रीती मात्र त्याची आतुरतेने वाट पाहत होती.
अर्ध्या पाऊण तासाने मानव तिथे पोहोचतो. प्रीती मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असते. तोच तिला बाईकचा आवाज येतो आणि ती मोबाईल बंद करून वर पाहते तर समोर मानव उभा असतो. त्याला बघून तर तिचा चेहरा खुलतो. मानव हेल्मेट काढतो आणि तिच्याकडे पाहत स्माईल करतो. ती पण त्याच्याकडे पाहत स्माईल करते. बरं, कुठे जायचे आहे माझ्या बायकोला? तो प्रेमाने विचारतो आणि त्याच्या तोंडून बायको ऐकून प्रीतीला गुदगुल्या झाल्यासारखं वाटतं. ते लाजत, मला लग्नानंतर लागणारा काही सामान घ्यायचं आहे. ते माझ्या मैत्रिणीसोबत गेले असते, पण तिचे पप्पा आजारी असल्यामुळे ती एक आठवडा झाले कॉलेजला येत नाहीये, म्हणून मी तुम्हाला विचारले. तिचं बोलणं ऐकून त्याला खरंच मनापासून आनंद झाला. प्रीतीने जो काही विचार केला होता तो योग्यच केला होता. बरं चल, कुठे जायचे आहे? ते मला जास्त काही माहिती नाही. ती खाली पाहत बोलते. बरं ठीक आहे, तू बस. प्रीती त्याच्या मागे बसते. बघूया पुढील भागात मानव प्रीतीला घेऊन कुठे जातो आणि तिला मदत करतो का? प्रीती आणि मानवचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.